डांगळांग मचळांग डांगळांग मचळांग डांगळांग मचळांग.
ए डांगण मचांग, इकडे इकडे. कुठं चाललंय एवढं उड्या मारीत डांगण मचांग करीत कुठं?
अहो महत्वाचं काम आहे, चाललोय जरा, बोला पटकन.
बरं ते काम राहू दे बाजूला, चल आपण गावात जाऊन येऊ 5 मिनिटात लगेच.
हो गुरुदादा, माझ्याकडे एक मिनिट टाइम नाही, मला जाऊ द्या, महत्वाचं काम आहे जरा.
अरे एवढं काय महत्वाचं काम आहे?
अहो गुरुदादा, ते सरपंचाने कसली ते दारू आणायला सांगितली मला, त्यासाठी चाललोय मी शिरूरला. जाऊ का? बसा गप तुम्ही.
अयो, सरपंचानी दारू आणायला लावली. आयला, म्हणजे अख्ख्या गावाला प्यायला दारू बंदी आहे आणि ज्यांनी बंदी घातली तेच खुशाल दारू पिते राव. तरी म्हणलं हे सरपंच संध्याकाळी 7च्या नंतर घराच्या बाहेर का दिसत नाही? तर असं आहे काय, म्हणजे हे दारू पिऊन पसरतंय.
खा ग माझी बाई. का हो, काय झालं तुम्हाला? तोंड पाडलंय असं?
बायको, तुला माहितीये का आपले सरपंच संध्याकाळी 7च्या नंतर घराच्या बाहेर का निघत नाही?
हा. काय? नाही बाबा.
बर घराच्या बाहेर निघायचं सोड, संध्याकाळी 7च्या नंतर फोन का उचलत नाही हे तरी माहितीये का?
का उचलत नाही?
अगं ते दारू पिऊन पसरलेले असते म्हणून फोन उचलत नाही.
हो अहो, काय तोंडाला येईल ते बोलताय. आपल्या सरपंचाबद्दल बोलताय तुम्ही.
अगं बायको, जे खरंय तेच सांगतोय.
मला नाही वाटत सरपंच असं करणार असं म्हणून. चांगला माणूस आहे तो, ते दारू पिणार आहे तोय.
अगं चांगलं नाही काही नाही, उगा आपला गैरसमज आहे. आणि तुला तर आहे ना माणसं ओळखूच येत नाही. तुला नुसतं वरून दिसते, तू तेच खरं मानते, पण आतून काय चाललेलं असतं तुला नाही कळत. आता अख्ख्या गावात दारूबंदी केली सरपंचानी आणि खुशाल ते स्वतः दारू पिऊन पसराते संध्याकाळी घरामध्ये.
हा. मला नाही विश्वास बसत तुमच्या बोलण्यावर.
तुझा आहे ना विश्वासच बसणार नाही. जाऊ दे, पडू दे.
हाय का ह्यांचं काहीतरीच असतं. कुठला तरी पिक्चर बघितला असेल, त्यातला सरपंच दारू पिला असेल आणि ह्यांना वाटायला लागले आता आपलाच गावचा सरपंच दारू पितो. काय माणूस आहे.
गोळ्या, अय गोळ्या, गोळ्या हो, अरे काय आलंय एवढा का चिंता करत बसलाय बार?
काय नाही.
काय नाही, बायकोची तुझी भांडण झाली काय?
नाही.
मग गावात कोण बोललो तुला?
नाही.
करण्याची तुझी भांडणं?
नाही.
अरे मग झालं काय एवढा पार असा मरी गेला का बसलाय पार?
पिंटू शेट, आता मला सांगा, आपल्या गावामध्ये दारूबंदी आहे ना?
हाय ना.
मग दारूबंदी काय लोकांसाठीच असते का? हा? ज्यांनी दारूबंदी केली त्याच्यासाठी नको का?
म्हणजे मला कळेल असं बोल ना जरा.
अहो ज्यांनी दारूबंदी केली ते खुशाल पिऊन पसरत आहे घरामध्ये.
कोण? सरपंच?
हा, मग दारूबंदी कोणी केली?
सरपंचाने.
आणि मग तेच.
ते पिऊन पसरत आहे घरात.
हा.
हे नाही नाही सरपंच, असं नाही करणार सरपंच.
अहो पिंटू शेठ, असं नाही करणार नाही, असंच करीत आहे. आता मला सांगा, सरपंच कधी 7च्या नंतर घराच्या बाहेर दिसते का?
नाही.
तुम्ही कधी 7च्या नंतर त्यांना फोन केलाय का? आणि त्यांनी कधी फोन उचललाय का?
नाही, तसा माझा काय फोन लावायचा संबंध येत नाही बरं का, त्यामुळे मी कधी फोन लावलाच नाही.
अहो
पण मला घराच्या बाहेर काय दिसत नाही संध्याकाळी.
अहो, मग तेच तर कारण आहे ना, सरपंच कधी आहे ना 7च्या घराच्या बाहेर येत नाही 7 वाजल्याच्या नंतर, कारण ते दारू पिऊन पसरलेलं असते घरात म्हणून.
पण हे तुला कसं काय माहिती?
अहो, मला सगळं माहित असतं, गोळ्या आहे मी, आणि मी तर कधी खोटं बोलत नाही हे तुम्हाला चांगलं माहित.
हा ते माहिती आहे.
आणि मग आणि स्वतः त्यांचा गडी त्यांना दारू आणून देतोय, ते करण्या.
हा होय,
हा,
पण हे खरं आहे का गोळ्या?
अहो 100% खरं आहे राव पिंटू शेठ.
हा आईला गोळ्या, एकदम भारी बातमी दिली गाड्या मला तू. धर, 500 रुपये तुला बक्षीस.
अहो काय पिंटू शेठ, एवढं दुःखाची बातमी आहे आणि तुम्ही खुशाल 500 रुपये बक्षीस देता राव, पटतं का तुम्हाला?
आणि इकडे मग अण्णा.
बरं राहू द्या आता, दिलं तर कशाला उगाच, दिलेली लक्ष्मी कशाला मागे घ्यायची.
हा मग राहू दे. आणि धन्यवाद, लय म्हणजे लय महत्वाची बातमी दिली तुम्हाला. हा चालते, जाऊ का? आणि लय असा चिंताग्रस्त बसू नको, जरा पार्टी बिर्टी कर पाशीच त्या.
आयला पण दारू वाईट असते राव, सरपंचांनी दारू नाही पिली पाहिजे.
आईला एक नंबर गोष्ट घडायला लागलेली आहे. आता गावचा मी सरपंच होणार, मला गावचा सरपंच होण्यापासून कुणीच रोखू शकत नाही. देवा thank you, इच्छा पूर्ण केली.
पिंटू शेठ काय लय खुश दिसायला लागले?
ए बंड्या दुसऱ्या, अरे डीजे लावा, गुलाल उधळा, फुलं उधळा.
कोण मेलय?
मेलं नाही. अरे तुमचा पिंटू शेट गावचा सरपंच होणार आहे, सरपंच.
पिंटू शेट आणि सरपंच.
हा
पहिल्या सरपंचाने राजीनामा दिला काय रे?
राजीनामा दिला नाही, राजीनामा द्यायला लागणार आहे.
का?
कारण सरपंच गावात दारू आणणार आहे, गावात दारूबंदी असताना. त्यामुळे मी ती दारू रेड हँड पकडणार, सरपंचाकडून राजीनामा मागणार, त्यांचा राजीनामा घेणार आणि पुढचा सरपंच मीच, पिंटू शेट.
पिंटू शेठ तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का? जरा डोकं वापरीच जरा. हा असं काय बी असं बरळायचं नाही.
काय आलं? अरे पण झालं काय?
अहो सरपंच गावात दारू आणायला तर पुण्याचं काम करायला येत ना, पुण्याच्या कामाला असं नाही म्हणू नका तुम्ही.
येडा आहे का तू? पुण्याचं काम आहे का ते?
मग
दारू पिणं वाईट असतं.
कशाचं वाईट बीट काय नाही पिंटू शेठ.
चांगलं असतंय, टेन्शन बिन्शन असं मुक्त होऊन जात माहितीये का?
हा हे बघा पिंटू शेठ, दारू पिणाऱ्याचे काय हाल असते तुम्हाला नाही कळायचं.
बंडू टेन्शन.
अहो आता आम्ही दारू पितो तर आम्हाला दारू आणण्यासाठी आहे ना 5-5 किलोमीटर जावं लागत आहे. जाताना ऑटोला 20 रुपये द्यावं लागत येतं, पुन्हा तिथं पिऊन फकाट झाल्यावर पुन्हा ऑटोवाला येत नाही, कसं तरी आपलं लुडकत लुडकत यायचं. हा पुन्हा लोक नाव ठेवतात. अरे आपल्या गावात दारू आली तर आमच्यासारखे पिणारे खाणारे लोक आपल्या गावातच दारू पिते आणि गावातच पडते ना, इकडे तिकडं कुठं बाहेर जायची गरजच नाही ना.
काय नाही काय मी गावात दारू येऊन देणारच नाही.
आज असं कसं काय येऊ देणार नाही तुम्ही गावात दारू?
अशी कशी काय बघतातच आम्ही.
हा.
अहो आमच्या दारू पिणाऱ्याचा तळतळाट आहे, तुम्ही जिंदगीत कधी सरपंच होणार नाहीत असा विरोध केला तुम्ही तर.
बर बर, काय होऊ दे, काय काय व्हायचं ते होऊ दे, पण मी गावात दारू येऊन देणार नाही, तुम्ही काय केलं तरी.
हे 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 असेच आहेत हे, हे पहिल्यापासून असेच आहेत.
आपण आहे ना. हा.
म्हणून आहे ना बापूला सुद्धा मी मतदान केलेलं नाहीये. हे असं काहीतरी चांगलं दुधामध्ये मिठाचा खडा टाकणारे माणसं आहेत. दारू गावात यायला लागली, चांगली गोष्ट आहे का नाही?
चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे का नाही?
आहे ना चांगली गोष्ट.
हा
तुमचं एवढं कष्ट मला बघवतच नाही. डायरेक्ट गावात आहे ती आली ना तुमचं टेन्शनच बंद होऊन जाईल.
मग तेच ना, पिंटू शेठ सरपंच, पिंटू शेठ सरपंच बघतात तुम्ही
हा? मुर्दाबाद जिंदाबाद, मुर्दाबाद जिंदाबाद.
कर बर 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 बर, करा करा मुर्दाबाद करा, पण तुमच्या दोन मताने मला काय फरक पडणार नाही.
दारू कशी नाही आणि चल.
जा रे, चल.
हा जा जा जा, नाही आलं तरी चालेल, जा.
सरपंच तुमचे सगळे निर्णय एकदम ठाम असतात. हा एकच नंबर.
मग
हा
अरे ठीक आहे यार, पण तुम्ही पाय का दाबतात माझे?
हात दाबू का?
असं असं
अरे नाही दुखत माझे हातबीत काय?
डोकं बिकं दुखतं का? डोकं दाबू का?
अरे नाही बंडू दुख.
गोरगरिबांचे आहे ना तुम्ही दैवतच समजायचे डायरेक्ट.
अरे गोरगरिबाचे काय वारू.
हा काय वारू दे दैवत एकच,
अरे असा सरपंच भेटायला आहे का? नशीब लागतं नशीब.
तेवढं खरंय.
लोकाभिमुख सरपंच आहे ते,
आणि आपलं पण नशीब बघ ना, योग्य उमेदवार निवडला आपण.
अरे हाय, अरे हाय, पण मी तुमच्यामुळे आहे ना.
निवडला आपण. हा योग्य.
वा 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 सरपंच, चांगलं चाललंय. हा चांगलं चाललंय.
कोण
ए पिंटू
गरीब चांगल्या गावातल्या गरीब जनतेला तुम्ही हातपाय दाबून घेताय, त्यांना काय त्यांच्याकडून कौतुक करून घेताय, चांगलंय.
आलं रे
हा
तुम्ही इथं बी आले का? हा सरपंच हाकलून लावा बरं त्यांना, हाकलून लावा.
अरे बंड्या, अरे पिंटू शेट जरी आपले विरोधक असले तर ते आपल्याकडे आलेले आहेत, असं हाकलायचं नसतं.
अहो चांगलं पुण्याच्या कामाला नाही म्हणायला लागले तर ती. हा त्यांना चांगले गावात काम झालेले चांगलं वाटत नाही त्यांना.
बरं त्यांचं काय काम आहे आपण ऐकून घेऊ पहिलं, आणि त्यांचं पण काम करू आपण.
बरं
आयोग आपण कशासाठी खुर्ची बसलेलो आहे? सगळ्यांची कामं करायला बसलेलो आहे ना.
हा बसा बसा, खुर्ची बसा, पण ती खुर्ची आता तुम्हाला खाली करावं लागणार आहे, तयारी करून ठेवा, राजीनामा द्यावा लागणार तुम्हाला.
का काय झालं? पेन
अजिबात सरपंच राजीनामा बिजीनामा देणार. एवढ्या देव माणसाला तुम्ही राजीनामा मागायला लागलात म्हणजे काय कळत आहे का तुम्हाला?
हे आम्ही तर खपवूनच घेणार नाही.
खपूनच नाही.
हा
हा
ए ए चांडाळे, तुम्ही दोघं का बसा, आधीच सांगतोय तुम्हाला.
काय
या का सरपंच, तुम्ही गावात दारूबंदी असताना दारू आणताय आणि स्वतः पिताय, हे मी खपवून घेणार नाही, कळलं का?
ओ ओ पिंटू शेट काय बोलताय, जरा भानाव आहे का तुम्ही?
नाही नाही, मी भानावे आणि सगळं शुद्धीत बोलतोय, मला ही गोष्ट खपणार नाही. तुम्ही यामुळं राजीनामा द्या आणि मला सरपंच होऊन द्या आता.
अहो गावात दारूबंदी मीच केलेली आहे, ठराव मीच पास केलेला आहे, आणि मीच गावात दारू आणीन, मी दारू पिईल का?
हा पटतं का म्हणजे?
वाटतं का, पटतं का तुम्हाला हे?
अहो मला दुपारीच कळलं तुमचा गडी तिकडे दारू आणाय गेलाय. आता कसं तुम्हाला जायला येता येत नाही ना, तिथं आणता येत नाही, म्हणून तुम्ही गाड्याला पाठवता आणि घरी दारू पाठवून घेता. हा
अरे देवा, म्हणजे तो आमचा गडी करण्या दारू आणायला गेला, ती दारू म्हणता का तुम्ही?
मग
अहो ती कोणती दारू आणायला गेला माहिती आहे का तुम्हाला?
ते तुमचा ब्रँड मला नाही माहिती.
फुगा
फुगा नाही, फुगा तुझा ब्रँड आहे. सरपंच काय फुगा प्यानार आहे का? ती भारीतली प्यात्यात.
अरे ती टायमाला माणूस कसली बी ओढीत आहे दारू.
ओ सरपंच, तुम्ही कसली ते दारू आणायला सांगितली तेव्हा आणले.
हा.
ए,
घ्या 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 घ्या
आले
आले आले.
घ्या.
आले आले.
ए दारू.
पकडलं का नाही? रंगे हात पकडलं मी, बघा म्हणलं होतं तुम्हाला.
ए पिंटू शेट का बसा. ओ सरपंच, चला गिलास बिलास आणा. पहिला पॅक मी तुमच्या सोबतच पिणार आहे. आणि कधी काढायचा आपण दारूचा गोत्ता सांगा.
ए यार भांड्या गप तू. अहो पिंटू शेठ, ती कोणची दारू आहे माहिती आहे का तुम्हाला?
कोणची?
अहो माझ्या विहिरीचं काम चाललंय, ती ब्लास्टिंगची दारू आहे. ट्रॅक्टरवाल्याचा फोन आलता, ती दारू संपली ब्लास्टिंगची, ती घेऊन या. ती करणारा मी आणायला लावली होती, मी गडबडीत होतो त्याच्यामुळे मी नाही गेलो.
काय पुरावा ती प्लास्टिकची दारू इथे?
ही बघा, ही कोणती दारू आहे बघा, ही ब्लास्टिंगची दारू आहे.
हा, ही तर प्लास्टिकची दारू आहे राव, खरंच आहे.
मग
जाऊ दे.
करण्या ही विहिरी नेऊन ये जा, त्यांना बार उडवायचे.
हा चालतंय.
अरे मला वाटलं खरोखरची दारू आहे म्हणून एवढा सगळा देगा नाही केला. माहित नसतं तर, माहित असतं ना तर एवढं सगळं बोलत नसतं मग मी.
अरे काय पिंटू शेठ तुम्ही पराचा कावळा करताय राव. हा
आम्हाला माहिती असत आम्ही एवढा कालवा केला नसता ना मग.
हा ना.
मला दुपारी गोळ्या म्हणला सरपंचाच्या घरात दारू येणार आहे. म्हणलं आता सरपंचाच्या घरात दारू येणार ते पण दारूबंदी असताना, मग ह्यो तर आपल्याला नामी चान्स आहे सरपंच होण्याचा, राजीनामा घ्यायचा ना आपण सरपंच व्हायचं. पण काय आता ते सगळंच गेलं.
नाही ते आता तुम्ही स्वप्नच बघा, भावी सरपंच भावी सरपंचच राहा तुम्ही.
नाही नाही, कवा ना कवा तरी सरपंच होईलच ना मी.
हा ठीक आहे ठीक आहे, बघू.
भाऊकी एवढी दुपारपर्यंत आपण जेवढी उन्हातानात मेहनत केली त्याचा काहीच फायदा नाही.
काय होय, काय अर्थ नाही.
हं?
अय भाऊ की आपण चुकीचा उमेदवार निवडून दिला का?
तसं आता मला पण वाटायला लागले. हं?
मलाही वाटायला लागलंय.
ए बंडू, मी काय म्हणतोय, तुम्ही आता माझे लईच पायवी दाबल्यात, चला तुम्हाला चहा पाजतो.
काय
ए चहा घाला तुमचा तिकडं चुलीत. चला भाऊ की, आमच्या घरी काय साखरपत्ती नाही काय, दूध नाही काय?
चला
चला हो.
पिंटू शेटक जाऊ आपण.
आता आता काय झालं, एवढ्या वेळ चांगलं चांगलं म्हणत होते ना, आता काय झालं यांना?